त्यांनी कधीही म्हणलं नाही माझी मुलगी, माझी आई आणि माझी वडील. मला वाईट वाटतं ह्या गोष्टीचं. अहो त्या माणसाला वाटत नसेल का माझं पण सगळं राहू. मला मा-, मी म्हणतो ना, मी माझ्या मुलाचा एक मार्कांचा चान्स गेला. मग ह्या मराठ्यांना, सगळ्या मराठ्यांना मी अगदी अंतकरणातनं सांगतो, अहो तुमचे फोटो नो गळ्यात अडकावून फिरू आम्ही, पण आम्ही तुमचं काय घोडे मारले, तुमचं काय वाईट केलं आजपर्यंत आम्ही. पण माझं अंतकरण जळतंय माझ्या समाजासाठी. असं खेळ करू नका ना, हे मराठ्याचा खेळ करू नका. मराठा जात लढवाया जात आहे, पण मराठा जातीनं कोणावर अन्याय केलेला नाही. आमचा जी देव आहे ना, आज उपोषणाला बसलाय, त्या देवाने सांगितलंय संयम धरा, शांततेनं वागा. आणि खरा जागा झालेला मराठा ज्या दिवशी आता आंतरवालीकडे येणार नाही. आता <clears throat> परिस्थिती अशी आहे की जे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हणत होते की जी पहिली सत्ता होती शिवसेनेची, की आरक्षण राज्य सरकारलाच देता येते. हे स्टेटमेंट तुम्ही सगळे चॅनेलवाल्यांनी बी टाकलेलं असेल किंवा ऐकलेलं असेल. आता आमचे सहकारी हावळे पाटील यांनी सांगितलं की मनोजदादाची परिस्थिती आज जर बघितलं तर इतकी वाईट आहे की आपला लहान मुलगा, मुलगी किंवा घर किंवा त्यांचं आई वडील ह्या कुठल्याही गोष्टीचा त्या माणसानं विचार केलेला नाही. आणि ज्या गोष्टी केल्या ते त्यांनी माझा समाज, त्यांनी कधीही म्हणलं नाही माझी मुलगी, माझी आई आणि माझी वडील. मला वाईट वाटतं ह्या गोष्टीचं, म्हणून मी आज प्रत्येक आंदोलनात दादाच्या सहभागी आहे. मी पण एक ठिकाणी नोकरी करतो. माझ्या मुलाचा आर टी ओचा पेपर फक्त एक मार्काने गेला, त्या दिवशीपासून मी मनोज दादाचं काम करतो. अहो त्या माणसाला वाटत नसेल का माझं पण सगळं राहू. मला मा-, मी म्हणतो ना, मी माझ्या मुलाचा एक मार्काने चान्स गेला. मनोज दादाच्या मुलाचं किती टक्क्यांनी चान्स गेलो आजपर्यंत कोणाला समजलं काय मराठ्यांना? अहो ज्या माणसानं स्वतःचा जीव द्यायला तयार आहे, मग ह्या मराठ्यांना, सगळ्या मराठ्यांना मी अगदी अंतकरणातनं सांगतो की त्या दादाचं बलिदान आहे ना ह्या समाजासाठी. अरे तुझ्या भावासाठी, माझ्या भावासाठी किंवा कोणासाठी नाही, माझा समाज माझा प्राण आहे म्हणून ज्या माणसानं आज स्वतःचा प्राण द्यायला तयार आहे ह्याची जाणीव सगळ्यांनी ठेवावी. मी फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती करतो, अहो खरंच आमच्या हावळे पाटील आता म्हणले ना, ही तीन आहेत ना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन आणि आमचे दादा चार, पाचव्या नंबरला. अहो तुमचे फोटो नो गळ्यात अडकावून फिरू आम्ही, पण आम्ही तुमचं काय घोडे मारले, तुमचं काय वाईट केलं आजपर्यंत आम्ही. माझ्या समाजानं, मी दादाने सांगितलं प्रत्येक समाजाबरोबर तुम्ही मिळून राहावा. अहो धनगर समाजाचं आंदोलन राहू द्या, प्रत्येक आंदोलनात आमच्या आज बिजनवाडी गाव आहे, माझं गाव आहे सावरगाव, तुळजापूर तालुका, आम्ही प्रत्येक जातीच्या आंदोलनात जातीनं सहभागी आहोत. माझी जात श्रेष्ठ आहे म्हणत नाही मी, पण माझ्या जातीनं आज प्रत्येक समाजाला मिळून घेतलंय. ह्या गोष्टीचं मला इतकं दुःख होतंय की मला बोलू देखील, माझी बोलण्याची देखील इच्छा नाही. पण तुम्ही मला, मी काय कुठला वक्ता नाही, मला बोलायची सवय पण नाही, पण माझं अंतकरण जळतंय माझ्या समाजासाठी. ज्या मनोज दादांना जी ज्या गोष्टी केल्या ना त्या एवढ्या समाजाला जरी कळाल्या तरी आजचं हे आरक्षणाचं जे भूत आहे ना ह्यांच्या सगळ्याच्या डोक्यात शिरल. आरक्षण ही दादा स्वतःसाठी मागत नाहीत, पूर्ण समाजासाठी मागत नाहीत. आणि दादांची मागणी कशी, तुमच्या ताटातलं नको, आमच्या हक्काचं द्या. आम्ही तुमच्या ताटातलं एक टक्का मागितला नाही, आमचं जे आहे ते आम्हाला द्या ना.
अहो दिलं तर तुमचंच नाव होईल ना, पण तुम्ही नाही दिलं उद्या कोण आला, उद्या दिल फडणवीस साहेब तुमचं नाव होणार नाही, त्यांचं होईल. अहो द्या ना मग, तुम्हाला आज हक्क आहे, तुमचं बहुमतात सरकार आहे, देऊन टाका ना मराठ्याचं मराठ्यांना, एवढीच विनंती करतो. जय शिवराय.
सरकार एकच सांगतंय की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं म्हणतो सर.
काय उपयोग आहे सर त्या आरक्षणाचा? हा, एक हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं काढून घ्यायचं. एक खेळ असतो आपल्या खेडेगावामध्ये, त्या बोटाला पांढरं लावायचं आणि त्याला म्हणायचं कुठलं तुझं कुठलं आहे. असं खेळ करू नका ना, हे मराठ्याचा खेळ करू नका. मराठा जात लढवाया जात आहे, पण मराठा जातीनं कोणावर अन्याय केलेला नाही. मला एवढंच म्हणायचं आहे की आमच्या जातीचा अपमान करू नका तुम्ही. आम्ही लढवायो, आम्हाला काही पण करता येत आहे, पण आम्ही आमचा जी देव आहे ना आज उपोषणाला बसलाय, त्या देवाने सांगितलंय संयमदारा शांततेनं वागा. आम्ही शांततेचाच अवलंब करतो. आमच्या आमच्यात सगळं आमच्यात हत्तीचं बळ आहे हो, पण आम्हाला आदेश येईना म्हणून आम्ही गप बसलो. काय झालं श्रीलंकेमध्ये, ताणून मारलं तिथले अध्यक्षाला. तर ती वेळ तुम्हाला बघायची आहे का? ही वेळ आणू नका, ही वेळ आणू नका. मराठा समाज लढवाया आहे, त्याचा इतिहास अहो आम्ही तोंडाने सांगत नाही, तुम्हाला सगळ्याला माहित आहे ना मराठ्याचा इतिहास काय आहे ती. पण त्या पद्धतीनं तुम्ही आमचा वापर करून घेऊ नका, आम्हाला त्या वेळ ती वेळ येऊ देऊ नका, एवढी माझी कळकळीची विनंती आहे. आणि आम्ही काय मागतो, आम्ही तुमच्या ताटातलं मागत नाही, आमचं आम्हाला ते आमचा विषय संपला.
ओबीसीचे नेते म्हणतात की मग तुम्ही स्वतंत्र मागा, ओबीसीतून नका मागा.
त्यांनी तसं बोलण्याचा त्यांना अधिकार आहे का? त्यांचं आम्ही मागितलंय का? आमचं आम्हाला मागतोय आम्ही. आम्ही कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही त्यांच्या ताटातलं आम्हाला वाढूच नका ना. आम्हाला आमच्या ताटात किती आहे जेवढं आहे तेवढंच आम्हाला वाढा. आम्ही तुमच्या ताटात, आम्ही तुमच्यासाठी लढू. आमचे नेते, आमचे देव माणूस मनोज दादा जरांगे पाटील म्हणते आम्ही तुमच्या आंदोलनात, दादांचा आजपर्यंत इतिहास बघा, दादानं कुठल्या जातीसाठी कुठल्या समाजासाठी तुमचं द्या म्हणून दादाची मागणी आहे का? अहो त्या माणसाने जर एक आदेश दिला तर भारत पेटल हो. एक आदेश दिला, हा मी आय करा म्हणलं तर संपलं, पण ती वेळ आणू नका ना. आज देशाची आपण म्हणतो ना, गाव गल्ली सुधारली, गल्ली सुधारली तर गाव सुधरल, गाव सुधारलं तर राज्य सुधरल, राज्य सुधारलं तर देश सुधरल. मग तुमची जर भावना द्यायची देऊन टाका ना. कुठं दंगली घडू नये, कुठं काय होऊ नये म्हणतो, आणि वरून तुम्ही आमच्याच मुलांवर केसेस करता. काय केलं आमच्या मुलांनी? कुठलं तुमच्याकडे फुटेज आहे का आमच्या मुलांनी? आज किती पोरांवर केसेस आहे त्या? चार वेळा म्हणले आम्ही तुमच्यावर केसेस काढतो म्हणून दादांनी हात जोडून सांगितलं, सगळं केलं. मग आता सगळे प्रकार दादाचे बी झालेत, म्हणूनच दादाने आज जे अल्टिमेटम दिलाय येस किंवा नो, बघू ना पुढचा काय निर्णय येतोय दादाचा, आम्ही बी वाटच बघतो म्हणून. आणि तुम्ही जी म्हणता ना आंदोलनाची धार कमी, आंदोलनाची धार कमी नाही हो, जास्त झाली आहे. पण येताना काय म्हणालो माहितीये का, जर तू आज जा मी उद्या जातो काय. आणि मराठा खरंच जागा झालाय आता, मराठ्याचा अंत कुणीच बघू नये आता. आणि खरा जागा झालेला मराठा ज्या दिवशी आता आंतरवालीकडे येणार नाही आता. आंतरवाली दादानं या म्हणल्यानंतर अहो बायका सहित हो, पण दादाच्या आदेशाची वाट बघतोय. दादानी संयमाचा संदेश दिलाय म्हणून सगळा मराठा गप्प आहे. आज प्रत्येकाच्या तोंडात आहे की दादाने आदेश द्यावा, की देश चांगला आहे. छत्रपतीचे आदर्श मानणारे आहोत आम्ही. आमच्या छत्रपतीने आम्हाला चांगली शिकवण दिली अगदी, कोणत्याही जातीचा द्वेष करू नको, सगळ्याच्या खांद्यावर हात टाकून चल, एवढं बोलतो माझं.